इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरातील फोटो स्टुडिओसह चार ठिकाणी झालेल्या चोरीचा छडा लावण्यात गुन्हे शोध पथकाला यश आलंय. या प्रकरणी रेकॉर्डवरील सराईत चोरट्यासह दोघांना गजाआड केलंय. ऋषिकेश उर्फ बबलू मेहतर, अमित सावेकर अशी त्यांची नावं असून त्यांचा अन्य एक साथीदार विवेक उर्फ पिंटू जनवाड हा मात्र फरारी आहे. इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरात एकतीस जानेवारी रोजी रेकी करून दोन ठिकाणी चोरी आणि पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला होता. त्यामध्ये अब्दुल यासीन पकाली यांच्या उमंग फोटो स्टुडिओचं कुलूप तोडून चोरट्यांनी कॅमेरे आणि किमती साहित्यासह मुद्देमाल लंपास केला होता. या गुन्ह्यासह अन्य गुन्ह्यांच्या तपासाच्या अनुषंगानं शिवाजीनगरकडील गुन्हे शोध पथक पेट्रोलिंग करत असताना ऋषिकेश मेहतर आणि अमित सावेकर या दोघांना ताब्यात घेतलंय. चौकशीत या दोघांनी अन्य एका साथीदारासह इचलकरंजी जयसिंगपूर परिसरात केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. त्यांच्याकडून घरफोडी चोरीचे चार गुन्हे उघडकीस आले असून पंच्याण्णव हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर विवेक जनवाड हा फरारी आहे. यातील ऋषिकेश मेहतर हा सराईत चोरटा असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे, कमलसिंग रजपूत, वसंत घुगे, सुनील बाईत, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, अरविंद माने, प्रवीण कांबळे यांनी कारवाईत सहभाग घेतला.